नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या HF Jersey बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण बऱ्यापैकी पार्ट्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या चॅनलला अद्याप कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला घर बसल्या सर्व आठवडा बाजार सांगोला रविवारचा घर बसल्या त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे संपूर्ण माहिती त्या ठिकाणी आपल्याला मिळून जाईल. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार आणि शेतकऱ्यांच्या यशोगाथा म्हणजेच मुलाखतीचे कार्यक्रम टाकत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आपण आपले व्हिडिओ कुठून बघत आहात हे नक्की कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे आम्हाला देखील समजून जाईल की व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचतायत. आणि आपली एक कमेंट लाख मोलाची आहे मित्रांनो, तर कृपया कमेंट करा ही विनंती आहे. तर आपण जाऊ शेतकऱ्यापर्यंत माहिती घेऊ. नमस्कार मामा,
नमस्कार. म्हणजे महोत्सव.
कुठल्या गावचा आहे मामा? महोत. बरं, कुठली गाय आहे तुमची?
हे
हे या इकडे पुढं. तर ही पार्टी गाय आहे मामा?
पार्टी आहे.
पार्टी किती चालू आहे दुधीचं?
बरं, मी
4-4 चालू आहे.
4-4 लिटर एका टायमाला.
पुन्हा ही कमी करतो, ती कमी
हा,
बर, दाताला कसा आहे?
करतो, ह्याच करायचं, खेळायचं नाही. एक तू समाधान म्हणून पार दिशा काय म्हणतो,
दाताला साय दाते.
साय दाती.
जाऊ दे गरीब खाऊ दे एखादं.
किंमत काय सांगताय?
मग
किंमत 30,000 रुपये.
30,000 किंमत सांगितले मित्रांनो, बघू शकता ही पार्टी गाय.
गरीब आहे.
तर बऱ्यापैकी आज पार्ट्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अहो काका, लय फुकाट बोललो, फुकाट बोललोय, फुकाट.
गाय बघू शकताय.
लगा तो नाही की
किती होईल फायनल?
फायनल 25 पर्यंतच आहे.
25, 20-22 आलं तर?
याला म्हणलं 27ला न्या जा, 35 सांगितले.
चालले चालते.
बरं, तर 20-22 आलं तर सोडायचं असं यांचं म्हणणं आहे.
मी नाही का फोडून
गाभ आहे का मामा?
हा,
कुठं तर जाईल, कुठं तर जाईल, फुटून
गाभ आहे का?
2 महिन्याचे.
जाईल.
2 महिने म्हणजे तसं काय खात्री नाही.
हा, खात्री 3 महिने.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
99 21 41 59 06.
हां हां हां, ठीक आहे. किती आणले होत्या दादा गाय?
एकच आणली होती.
शेतकरी आहे तुम्ही?
हा, शेतकरी आहे.
बरं, ही शेतकऱ्याची गाय मित्रांनो, आत्ता नंबर सांगितला आहे, कोणाला लागलं तर संपर्क साधा. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मामा,
हा नमस्कार.
किती वेळ येतात आई?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा पार्टी आहे.
डावले लगा लगा नका फोडू, लगा फोडू नको, फोडू नको.
त्या गायचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकताय.
ऐक ऐक लगा.
ही गाय बघू शकता, हिचा व्यवहार चालू आहे.
अरे मग मी बोलणारा गडी नाही लय. बरं जाऊ दे, तू बी लय लय रांगत बसला लगा, जाऊ दे.
लाईव्ह सांगोल्यातला व्यवहार बघू शकताय.
ही तर म्हणलोय, ही सोडून न्या जा आता, न्या जा, न्या जा. बर असं आहे काय? बर बर, मग असं असं नको तर असं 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 दे. ही पुन्हा नाही
पार्टी आहे मामा.
हे लिहिले
इले. किती चालू आहे दूध?
असं दे.
दूध किती चालू आहे? दूध
दूध सकाळ 6:30, संध्याकाळी 6.
6.5 6 म्हणजे 12-13 लिटरचं माप आहे.
हां हां.
बरं, काय सांगितली किंमत?
हे जे 35.
35 सांगितली. कितीपर्यंत मागते ती?
मागते ती 22, 23, 24.
बरं, काय इच्छा आहे तुमची?
आपली एक 27ला द्यायची इच्छा आहे.
27. बरं, ते आता मग ते सांगितलं काय त्यांना?
हां.
बरं, तुम्ही व्यापारी आहे शेतकरी आहे?
व्यापारी आहे.
व्यापारीच आहे काय? किती आणली त्या गाया?
एकच.
एकच आणली आहे. बरं, कुठून घेताय गाई?
इथंच आपलं बाजार.
इथल्या इथं घेऊन व्यापार करताय होय. बरं बरं. काय काय आजचा बाजार कसा आहे?
हाय, बरं आहे. धारणी बघून, जनावर बघून.
बरं बरं, म्हणजे गुरं चांगल्याला चांगला दर आहे म्हणाय.
हा, चांगलं.
बरं, एक 27 आला सोडता येईल. बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ते तसलं नाही राव.
तसलं कळत नाही काय?
हे मोबाईलच नाही.
बरं बरं, चालतं. गाव तर कुठला आहे सांगा.
डायरेक्ट.
दाईट. आणि नाव?
बंडगर.
बंडगर. ठीक आहे मित्रांनो, ही व्यापारी आहे. तर एक 27,000ला मगाशी जो व्यवहार त्यांनी केला ती 27 पर्यंत सोडतो असं त्यांचं म्हणणं होतं. पार्टी काय कोणाला लागली तर त्या ठिकाणी आता यांच्याकडे मोबाईल नाही, अडचण आहे, बाजारात येऊन कलेक्ट करू शकताय. नमस्कार भैया.
नमस्कार.
बरं, पार्टी काय आहे का?
पार्टी.
बरं, किती वेळ येतात, किती वेळा खाली झाली?
ही चौथ्यांदा खाली झालेली आहे.
चौथ्यांदा. किती चालू आहे दूध?
दूध सकाळी 6:30 निघतंय, संध्याकाळी 5 निघतंय.
किती?
5.
म्हणजे 10 लिटर दूध आहे हिला.
हां, 10-12 लिटर आहे.
बरं, 10-12 10-12. तर बघू शकता मित्रांनो, पार्टी गाई 10-12 10-12 लिटर दूध आहे. काय होईल किंमत? किंमत 45,000.
45,000.
दाताला संपलं या?
हां.
बरं, तर 45,000 किंमत सांगितली मित्रांनो, दाताला संपलेले. किती दिवस झालं खाली होऊन?
खाली येऊन 4 महिने झाले.
4 महिने. 4 महिने झालेला आहे मित्रांनो खाली होऊन. गाब आहे का?
1.5 महिना झालेला आहे भरून.
काय खात्री नाही त्याची?
खात्री नाही.
बरं, किती काय आणलेले?
दोन आणल्या.
शेतकरी आहे बाया तुम्ही? शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी. ही जी काय परिस्थिती?
ही यायला झालेला आहे, दिवस संपलेत काल त्याचे.
बरं, दाताला कसं आहे?
हे दोष आहे.
2 दात.
दोन
बरं, आणि किती दिवस बाकी आहेत?
झाल, काल संपलेत दिवस.
काल 9 महिने 9 दिवस संपले.
9 वरच 9 महिने संपलेत, वरच दिवस बाकी आहेत.
बर, वरचे दिवस बाकी आहेत मित्रांनो, बघू शकताय गाय कसला वगैरे सडाला बघू शकताय. काय होईल किंमत?
75.
75,000. द्या घ्यायचं काय व्यवहारला बसलं कितीपर्यंत होईल?
कमी होईल की. देऊ 70 पर्यंत, 70 71 पर्यंत.
70 आला सोडाय. शेतकरी गाय मित्रांनो, 70-71 आला सोडाय असं म्हणणं आहे. अजून 9 दिवस बाकी आहेत. किती चालेल पहिल्यावरला अंदाज? किती चालेल पहिल्यावरला?
चालेल की 9-10, 9-10 चालेल.
9-10 माप आहे. बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आकाश शिरसट, मोहोळ तालुका. 8482818209.
ठीक आहे, धन्यवाद भैया.
धन्यवाद.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. पिराज कुर्ली.
पिराजी कुरवली. बरं, किती वेळ येतात आई?
तिसरी हात. तिसरी हात.
दुसऱ्या येताल किती चाललंय?
10-10 लिटर.
बरं, व्याल झालंय कसं आहे?
ये झाले.
बरं, किती महिने किती राहिलेत वर?
आता 5-6 दिवस राहिले शिल्लक.
5-6 दिवस राहिले, 9 महिने 2-3 दिवस झालेत. बरं, काय सांगता किंमत?
किंमत 80,000 रुपये.
80,000. काय झाले गायला ही?
काय उन्हानं.
वर उन्हामुळे झाले काय? बरं बरं, किंमत काय सांगताय?
80,000 रुपये.
80. कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलो?
व्यवहारापासून होईल एक 50-55 हजार पण होईल.
50 आला सोडा. शेतकरी आहे मामा तुम्ही?
होय.
बरं, किती काय आणले तुम्ही? किती काय आणले?
दोन आणले ते.
दोनच आणले त्या.
एक गाय आणि एक म्हैस.
म्हैस म्हशी या बाजारात आहे. बरं, कसा आहे आजचा बाजार मामा?
आजचा बाजार थोडा ढिलाच आहे.
ढिला आहे म्हणजे घेणाऱ्यासाठी ढिला आहे का विकणाऱ्यासाठी?
इकराला बी थोडं कमी कमी रेट मिळते.
बरं, म्हणजे बाजार पडलाय म्हणायचं.
पडला पडला.
बरं, दुधाला दर कसा आहे तुमच्याकडे?
30-35 रुपये. 35 रुपये.
35 आहे. मग चांगला आहे दर तुमच्याकडे. बरं, किती लागते फॅट SNF काय?
काय ते त्यात आपण दूध घालतोय, आपल्याला काय माहिती ते.
बरं बरं, कोण करते म्हणजे दूध कोण काढते? किती लागते बाया SNF fat?
3, 5, 8, 5.
3, 5, 8, 5 लागते. 35 रुपये दर मिळतोय म्हणा. बरं, चालते, धन्यवाद मामा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञानेश्वर पांडुरंग देठे, पिराज कुर्ले. 9767473166.
ठीक आहे मामा, धन्यवाद.
बरं हे.
नमस्कार भैया.
बोला.
बरं, पार्टी आहे काय?
पार्टी.
बरं, कितव्यांदा खाली झाले ही?
ही तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती चालू आहे दूध?
आता दोन टायमाचं 14 लिटर चालते.
7-7 लिटर वन टाइम.
7-7 litre one time.
खात्रीशीर देणार का?
हो, पिळून देऊ आपण.
शेतकरी आहे दादा तुम्ही?
आम्ही व्यापारच आहे, पण घरनं पिळून देऊ.
पिळून देणार?
पिळून देणार.
बरं, सडाला वगैरे बघू शकता मित्रांनो, कास वगैरे कशी आहे गायची. 7-7 लिटर दूध आहे असं यांचं म्हणणं आहे. दाताला संपले का?
हा, कडदातावर.
कडदात चालू आहेत. बरं, काय होईल किंमत?
किंमत 35 आलं तर द्यायची.
35 आलं सोडाय, फुल अँड फायनल.
सोडा, फुल अँड फायनल.
बरं, किती काय आहेत दादा तुमच्या?
आता 7 होते, त्यातले 3 राहिले त्या, बाकीचे इकले.
3 राहिले त्या. बरं, काय भावान दिल्या बाकी?
बाकीचे बी 40च्या आतून दिले, 40.
सगळ्या पार्ट्या काय आपल्याकडे मिळते त्या?
पार्ट्या पार्ट्या पार्ट्या.
सगळ्या काय खात्रीत देताय तुम्ही?
आपण गॅरंटीवर दोन टायमाचं आपण घरगुती आपण पिळून देऊ.
बरं
बाजारात आम्ही बाजारात घेतलेले असतात.
बरं, बाजारात घेऊन बाजारात विकताय काय?
हा, फॉल्ट निघाला तर आपण चेंज करून देऊ.
तर जर काय फॉल्ट निघाल तर काय करताय? बरं दादा, ही तुमच्याकडलीच आहे?
हा, आपली तिला बी दोन टायमात 16 लिटर चालतंय बा.
ही किती? 8-8 लिटर दूध आहे. 16 लिटर दूध आहे मित्रांनो, हिला बघू शकताय. तर ही व्यापारी आहे.
सुट्ट नाही थोडं.
देऊ देऊ, थोड्या थोड्या देऊ.
जर कोणाला लागले तर आपल्या खात्रीवर त्या ठिकाणी पार्ट्या गाई त्या ठिकाणी घेत असताना अतिशय अनुभवी माणसाची गरज असते मित्रांनो, फसवणूक होत असते.
आता सध्या सुट्ट काहीच नाही. अरे,
शेवटी व्यापारी म्हणल्यावर त्यांचा धंदा असतो सांगायचा, आपण त्या ठिकाणी काळजीपूर्वक बघून घ्यायला पाहिजे. बरं, काय भावाने मिळते त्या गाय आपल्याकडे?
आपल्याकडे 40च्या आसपास गाय भेटते, पण गॅरंटेड.
40-35 गॅरंटीमध्ये. बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
योगेश कल्याण पाटील, उपळाई खुर्द, 7620217122.
बरं, या की जरा पुढे. आत्ता यांचा नंबर सांगितला मित्रांनो. हे हिचं दूध किती चालू आहे?
तिला दोन टायमाचा 8 लिटर दूध चालतं.
8 लिटर चालतंय. दाताला संपली.
संपले.
किंमत 27,000.
किंमत तिचे 27,000 रुपये.
कितीपर्यंत होईल फायनल?
ही 22,000 रुपये आले तर देऊन टाकायचं.
22ला सोडा. हे इथून इकडं आहे काय?
ती नाही आपली, येत नाही इकडं.
आता तीनच राहिली त्या काय बाकी विकले तर पार्ट्या काय तुमच्याकडे मिळते त्या.
तीन राहिले तर बाकी चार इकडे. हा,
बरं, अजून एकदा नाव आणि नंबर सांगा.
योगेश कल्याण पाटील, उपळाई खुर्द, तालुका माढा.
दादा, आपलं शिक्षण काय झाले?
आपलं 14वी झाली.
14वी ग्रॅज्युएशन.
खरंच.
बरं, तर शेतकरी मित्रांनो, हे व्यापारी आहेत, कोणाला लागली तर नंबर त्या ठिकाणी दिलेला आहे, आपण संपर्क साधू शकताय. आणि आजचा पार्टी गाईंचा बाजार कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. आपली एक कमेंट लाख मोलाच्या मित्रांनो. धन्यवाद.